सरबत त्यात काय बर्फ बिर्फ टाकल्यास की काय? लिंबू सरबत. भिजले, गरमी भरपूर होते कारण आई आता बाहेरून आली ना. आज आमच्याकडे काय ठासपाई नाही ना, पसंती कार्यक्रम आहे म्हणून.
लिंबू पाणी.
कामिनीला जाडी व्हायचं आहे, कामिनीला जाडा व्हायचं आहे. प्लीज काही असेल तर प्लीज प्रोटीन बिटीन काय असेल तर सांगा जरा, कामिनीला जाडी व्हायचं आहे. रिॲक्शन. घरी आल्यात आमच्या बहिणाबाई. ये ये इकडे ये, इकडे, अरे इकडे ये तू. तर आमची ब्लॉग बघते हा, मी बघते बोलतो उद्योग आपल्याला. कुठे आहेत? एक. नमस्कार मंडळी, आजचा आहे दिवस चौथा आणि बाप्पा आजच्या दिवसाची सुरुवात इथून होते आपली बाप्पाच्या दर्शनाने.
हा द्यायचा नाही, तसाच निघायचा तू.
गणपती बाप्पा मोरया. अजून झालेली नाही आहे आरती, लवकरच करू आपण.
तिघांनीच करूया आपण.
लावणी कस्तुरी
जय बुद्धी देई तू गणराय, जय देव जय देव जय गणराजा, सकला देवा तू देव माझा. रोज सोना दिवशी चंद्र स्थापिला, समय देव आकांक्ष केला, इंद्र निघून या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय गणराजा, सकला देवा तू देव माझा, जय देव जय जय. हाती धाडी निरोप पंढरपुरी
आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
विद्याधने तमेव तमेव सर्व करुणी वाचा मन करावा
वाचा करावा पूजा करावा समर्पयामि.
सर्व
शून्यब्जं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि.
अच्युतं केशवं
अच्युतं केशवं रामनारायण विष्णु दामोदर
श्रीधर माधव गोपीनाथ
रामकृष्ण
हरे राम हरे राम राम
राम हरे हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम.
हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. पेशू नको गुणवंता अनंत रघुनायका मागणे हेच्यात. कैलास राणा शिवचंद्रमुनी परिंद्र माता मुकटी कारुण्य सिंधू बहुदुःख हरे, तुझ विन शंभू मज कोणता. मोर्या मोर्या मी भाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे. माझे कोट्याण कोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
गजाननाशी मोकलं नको.
चला आता आरती झाली, आता आपल्या दुसऱ्या कामाला जाऊया. पूजा झाली, आरती झाली, आता आपण दुसरीकडे. आज आमच्याकडे हिवाली नवीन टाकी आणले आणि ती जुनी टाकी आहे. सो तिला काढायचं आहे कारण ती फुटले म्हणून पब्लिक जमलं आहे. आता ती एवढी मोठी टाकी काढणं म्हणजे एवढं इझी नाही आहे. पोरं आलेत सगळे, जमलेत काढायला आणि ती बांधून घेत आहेत. केवढी मोठी टाकी आहे बघा, I guess किती 10,000 लिटरची आहे. बघा किती लिटरची आहे ही रिंक्या, किती लिटरची आहे ही? 10,000, 5,000 लिटरची. केवढी मोठी टाकी आहे. आणि आता बघूया किती फाटेल, एवढी इझी नाही काढायला. तिला पूर्ण खाली करून घेत आहेत, नंतर मग काढतील, कारण ऑलरेडी थोडा थोडा पाणी आहे आतमध्ये. तिला बांधून घेत आहेत म्हणजे ह्या साईडने ते उतरतील, त्याच्यासाठी पहिले तिला शेडा बांधलाय, नंतर मग अस्ती अस्तीच खाली सोडतील. मेन सध्या तेजू आहे, तेजूशिवाय खालच्या आलीचं काम नाही होत काय. जर तेजू इथे असेल ना गावात तर तेजू असलाच पाहिजे सगळीकडे. अजून पाणी आहे टाकीमध्ये, म्हणजे विचार करा किती हेवी असेल ती. कोणत्याही क्षणी ती काही होऊ शकते, म्हणून आपण व्हिडिओ चालूच ठेवलाय.
घ्यायला कोण, हात लावायला कोण नाही. अरे देलकीच निघाय नाही. फायनली आली आणि आली. ओ मामा पण वरती आहे. ते जो जाते आत ताते साईडला.
काय तिकडं?
कुठे आहेत?
ती देऊन ये जरा. ती जस्मीचं घर आहे ना तो.
एक अजून कुठे आहे? 2 3, एक गेली तिकडे. ती एक दोन दोन तिथे आहे. एक दोन तीन, इथे एक आहे.
तीन अजून कुठं दोन? आता मिलन चार. इकडे दोन गेले. ये भाई पाया खाली आली.
मयूर हे वाली भाऊ ती बघ. ती मागे मागे गेली. टोटल 7 आहेत. हो नाही, 7 आहेत. 7 आहेत तिथे टोटल.
सात आहे, सात.
त्या काही चावत बिवत नाही ना त्यांना? काही विष विष नसतो, नॉर्मल असतात ते. त्या फक्त फिरत राहतात. एक एक बद्दल 7 आहेत. हे बघा भाऊ, इकडे येत आहे. हे बघ इकडे आहे गाडी जवळ. हे बघ आमच्या घरी आल्यात आमच्या बहिणाबाई. ये ये इकडे ये, इकडे, अरे इकडे ये तू. तर आमची ब्लॉग बघते हा, मी बघते बोलतो उद्दू आपल्याला, मग बघतेस.
मी बघते बघते.
आमच्या बहिणाबाई आल्यात सध्या, गौरी पूजन आहे ना आज, सो आल्यात घरी. आज गौरी येणार आहेत. आपली ही वाली टाकी आली बाहेर आणि आता हिला तिकडे ठेवायची आहे. तात्या मेहनत घेतोय, भिजलाय पूर्ण.
तिकडे ठेवायची आहे चार तिकडं. अरे पण ते थांब बोलतात.
तात्या भिजलाय. पब्लिक भरपूर आहे. वरती चढेल बरोबर ती. कपड्यांचा कपडे सरबत, त्यात काय बर्फ बिर्फ टाकलेस की काय? लिंबू सरबत. भिजले, गरमी भरपूर होते कारण आई आता बाहेरून आली ना. आज आमच्याकडे काय ठासपाई नाही ना, पसंती कार्यक्रम आहे म्हणून.
लिंबू पाणी
कामिनीला जाडी व्हायचं आहे, कामिनीला जाडा व्हायचं आहे. प्लीज काही असेल तर प्लीज प्रोटीन बिटीन काय असेल तर सांगा जरा. कामिनीला जाडी व्हायचं आहे ना, व्हायचं की नाही?
मग व्हायचं आहे पण नाही होत त्याला काय.
प्लीज जरा सांगा काय प्रोटीन बिटीन असेल तर प्लीज.
अगं मोठं वाचेल ना.
आता ही दुसरीला वरती टाकायची आहे, बट ते एवढं इझी नाही वरती टाकणं. आता बघा किती मेहनत आहे हिच्या मागे. बाबा काय करणार. आई बनवते सरबत. कशाबद्दल आई? टाकी बसवते म्हणून. पप्पा काय आणलात?
हा खायचा आणलाय चिवडा, लाडू.
<laughs> पप्पा गेले होते पसंतीला आणि त्याचा घेऊन आले पोरांसाठी. नाही जाम मेहनत घेतला नाही सकाळपासून.
मेकॅनिकलला माहिती.
काय बोलते?
ती चालू झाली, ही कशी काय बंद पडली?
ई बंद
मेकॅनिकलला माहिती.
काय काय खोलून कशाला द्यायची मग?
हा कुणासाठी बनवलेला सर्व तो?
असाच
हे टाकी बसवत त्याला.
चांगला आलाय ना?
मसाला दूध.
मस्त आला, एक नंबर. मी काय बोललो, धंदा लाव आपला, सरबत, वडापाव, दूध, एक नंबर. आई तू एक काम कर, तू आपला धंदा लाव सरबतचा, वडापावचा, दुधाचा. बंद पडला,
गॅरेजवाला येतो आता, व्हिडिओ शूट करायला गेलाय. कुठं आहे, कुठं तो?
पसंतीला गेलाय.
वसंतीला गेला.
हो मग ब्लॉगर व्हिडिओ सोडायचा नाही कुठल्याच.
यजमानी आहे. तेच म्हणतोय.
तर संख्याची गाडी बंद पडली आणि आमचा मेकॅनिकल गेलाय बाहेर. Same to same.
कुठला पार्ट कुठं लागलाय तो.
Same to
पहिला वौसा तर बैला वौसा, काय खरं नाही. रील्स बनवायची होती आम्हाला एक हा वौसाबद्दल. ताईला बोललो असं बोल की तू पहिला वौसा आहे म्हणून. आई बोलतो बैला कसा बोलणार. एवढी मेहनत पोरं घेत आहेत की विचारू नका, फुल मेहनत आहे. संख्या पडला आलाय. एवढी मेहनत आहे. मामा वरती आहे एकदम टॉपला. रिॲक्शन. फायनली गेली, कारण एक साईडला जात होती ती, हेवी खूप आहे. फायनली एवढ्या मेहनतीने वरती गेलेली आहे टाकी आपली, कारण थोडं पण हे झालं क्रॅक तर फुटणार डायरेक्ट पडली तरी. मेहनत बघा, मेहनत बघा.